ही माहिती बरोबर आहे.
झोपल्या असत्या ना त्या,
उगाच कोणतं बोलवलं.
झोपल्या असत्या, झोपल्या असत्या ना आता.
<laughs> ती काय म्हणते, ती माहिती होय, मी काय गेलो माझे कशाला तिकडे तिकडे वास येतोय.
तुझा का नाही मग काय जातोय धुवून इथं सगळीकडे वास येतो. बायकाली तर अजिबात दापायचं नाही. ती म्हणेन तसं झालं बैल. तीन वाजल्या दुनियाला, या कडीचं त्या कडीला राडा पडलाय. उद्याच्याला आहेत ना कपड्याचं फेरावर फेर. तीन दिवसाचे कपडे दिसायलेत मला तर ही.
मावशी आज दुनियाला तुम्ही
मग आता काय करू तर सुनाचा राज आहे की माझं दिसतंय तन तन केलेलं तुम्हाला सगळ्याला. तीन तीन दिवसाचं धुणं इथं. आणि हे बघा पसारा भांडे, कालचे
आम-
हा बंद कर.
भांडे इथं. ग बस.
हा
बायका डोक्यावर घेतली आता.
हा किधर? ला लाली लाली
ह्यांना बोलणं जमत नाही, बायकोला बोललेलं जमाना ह्याला.
ये गया बोला आओ इधर.
आम्ही तर बोलायसारखंच नाही मग तुमच्या घरात.
का आता कशाला बोलतात तुम्ही आमच्या घरात? बोला जा की. नाही ते बघा हे जुनं. आता किती वाजल्या, टाइम काय झाला? हा
माझं झालं बाय, माझं सकाळीच झालंय.
बरं आलात मग आमचा टाइमपास करा.
ऐकू आलं तुम्ही लय मोठ्यानं बोलायला लागलात तिकडं.
हा म्हणून होय
ते गे- रस्त्यावरून ऐकू आलं मावशी आज लय बोलायला म्हणून.
बरं बोलायला मावशीचं आलो ऐकू. असला राडा नाही दिसला तुम्हाला, या दुनियाचा भांड्याचा नाही राडा दिसला, फक्त मावशीच ऐकू आलं.
पर्स मध्ये.
आल्यावर म्हणे जावा ना असं कसं केलं हे राडा म्हणून.
मग आम्ही कशाला म्हणायचंय, खरं बोलल्यावर राग येतोय.
तुम्ही ना नका म्हणू मग बसायचं आता टाइमपास करीत. मग मी धुते धुणं, धुते मी धुणं आता. बघा यंदा जुनेला रग लावित नाही का, इतकं जुनं गरगटून गेलेलं आहे त्या काही मुळे.
जाऊ द्या बाय. तुमचं घर बी पत्र्याचं आहे मावशी, त्यानं लय मळत आहेत कपडे.
हो हो पत्र्याचं घर, पत्र्याच्या घरानं आमचे कपडे मळत आहेत कुठं दोन्ही.
काम बी यसराचं आहे.
बरं आला तेल घालाय इथे.
बरं आता खरं सांगितलं की.
काय खरं सांगता?
मंथरावणी आमच्या घरात बरं आला फुनग्या खावायला.
मावशीला आज गरम झाल्या बाई. तेवढं रागा रागात कपडे निघायलेच चांगले.
शेजाऱ्या पाजाऱ्याने मी डोकं उठविलंय माझं. कुशाला म्हणते आता काम करीत नाही, काम करीत नाही. माझ्या सुनाला शिकवी आता येऊ येऊ. आणि मग माझ्या सुनाने तर त्याच्यावर पोती वळखली. त्यांच्या घरचे कामं देतात सोडून बसतात आमच्या इथं कुटाणं करीत.
कुणी?
ही दुनाई वय हे आता कुठं कवास येते कुणास ठेव आता. तिला दाखविलं असतं जरा आता. हे धुणं नाही दाखविलं असतं पण आता नाही ना. कवास येते कुणास ठेवली अकरायला घेऊन शाळातून. नवरं बी भीत नाही आता. नवरं भीतेत नवरं भीतेत. माझं ध्यानात नाही, माझं डोकं गेलं सरकून, सगळं डोकं सरकलं माझं ह्यांच्या कामाने.
कोण आहे?
आला का फोन कोणाचा? हा
आता तर फोनच ठेवला.
माझा आवाज आला की ठेवला असेल फोन. कोण होता का? हा कोण होते? आजी होती वय. आता तर आल्यात की भेटून लेकी बाई तिथून. आणि काय बी बोलायचं होतं आजीला. राहिले माझ थोडस धुणं आता. सकाळपासून भाकर खाल्ली नाही काही नाही. त्यांना काय गुरे. आण फोन आण. आणि मा फोन चालू आहे त्यांची.
आजीकडे देतोय आजीकड.
बोल. अगं मी चालले गावाकडे आता. हे बघ गाडीत बसायला लागले. नाही नाही हे काय गाडी काढली पोरानं, मी बसायला लागले गाडीत. आणि तसं तुला भांडे राहिलेत आणि हो आणि त्याला चपळ आहे. अगं तू जा नुसतं कॉलेज बसी जा. नाही तर म्हातारीला ने जा, म्हातारीला माहिती चोले, म्हातारीला ने जा. हो हो जा. बरं मध्ये येऊ बसल. मी जरा कामात आहे का, मी चालले आता. मला इथं लई वैताग आलाय कामाचा. बरं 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 बघा तुमचं तुम्ही दोघी जणी बघा आता, मला लई काम आहे. नाकी नऊ आलेत माझ्या काम करू करू. तुमचं काय मधीच नाकी नऊ आला माझ्या काम करू करू सकाळपासून. आणि तुमच्या मध्ये फोन येतो आणि कामाला उठला की फोन लावायचे फोन लावायचे.
कोणाचं काय काम होतं मावशी?
आता काही काम आहेत बिनकामाची. कुठं बिल आणायचं आहे उद्याच्याला त्या मंगलला. ती म्हणते हो, तिथं प्लॉटून आणायचं आहे, दोन झाड आहेत प्लॉट मध्ये.
तुमच्या रानातून का?
ती सांगाय गेलं की लगे आपल्याच मागं लागत.
आणि रिक्षा करून जावं लागेल त्यांना तर.
हो म्हणते आणि त्याला पाठवा. हा आणि त्याचं आणि जुनं भांडे तसंच आहे, लेकराचं दुखत आहे.
हम्म. त्यांना आलं की पुन्हा ट्युशनला जावं लागेल, लेकराला काही खाऊ पिऊ घालून का
मग काय त्यांची कामं. तिला आणायचा बिल ही काय परवा दिवशी. आता मला जायचंय गावात, आधीच एसट्या बंद आहे का, मला झाला उशीर आणि त्यांचं मध्येच काम आहे ते.
जायचं बी जवळ नाही पुन्हा, ते किती लांब आहे.
साठ किलोमीटर जायचे आणि ते प्लॉट बी लय लांब आहे इथून दोन पाच किलोमीटर.
आणि रिक्षानं रिक्षानं खर्च किती येईल?
त्यांना खर्च परवडतोय. झालं माझं ना काय टेन्शन आलंय सकाळपासून. काय ह्यांना उपकार नाही, किती काम करा.
मोठ्यानं बोला.
ह्या काही रेंदा धुणं असं धुज्याता पुरी नुसतं उगव वैताग आला ना.
खरंच की कितीच भांडेन, कितीच धुणेन, किती वाजलेत आता, काय खरं नाही.
आता काय धुते की मी, त्यांना तर घाम नाही अजिबात. धुणं भांडेन पडले तर इतकं मोठं. सकाळपासून क्विंटलभर येसूर पॅक केलाय, गावा का जायचंय आणि धुणं पडलं इतकं मोठं. बोलत लय राग येते तिथं, शेजारी पाजारी बी सांगत नाहीत, उलटी गप्पा मारायची तिथं नुसती.
त्यांना काय, त्यांचं काम झालेलं असतंय आमच्यासारख्याचं.
तुमच्या तुमच्यासारख्या
आम्हाला काय, आम्ही टुचकुलं झालं काम आमचं की आम्हाला कुठतरी जायचं असतंय.
तुमच्यासारख्याचं झालंय काम. बरं आमचंच घर सापडत तुम्हाला यायला.
आता हाय रस्त्यावर.
बरं बघा हे आमचं मग आमचा राडा असतो चार वाजता. आमच्या लेकाने येऊन तन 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 करायचं, शेजारणीनं काम करायचं, बस गप्पा काढायचं इकडे तिकडे उकाळ्या पाकाळ्या.
बाई,
लईच वैताग आलाय माय कामाचा.
आज कपडे थोडेच होते नाही?
हो काय थोडेच होते. आणि किती पाहिजे?
त्या ताई आणतात ताई धुताना तर लय असतात कपडे. ह्याच्यात आबाचे दिसनात.
आणि तर काय हो, आणि तर ताई काढीत असते पंधरा दिवसाची बाहेर, दोन दिवस धुवायची नाही तर एका दिवशी काढायचा राडा. राडा कराय बी वागी नाही.
रोज तितकंच धुत्यात, मग इतके काय दोन दोन घालतात काय दिवसात?
हो आणि तर ताई राडा कराय बी वागी नाही, काढाय बी वागी नाही. का रे करते ना काम? धुणं धुते ना, धुणं धुते, धुणं धुणं. हो, सुनायच्या पुढं पुढं केलं तर बरं आहे, हाय का ना? हो. हा हा, पाऊस आलाय वरून. मी बी आता नुसतं धुणं धुणं ठेवणार आहे, वाळू चट घालेल तिची आल्या.
आणि पुन्हा पाऊस आल्यावर मग
होईन तिच्या मनासारखं. वाळण नाही तर नाही वाळण, काय चार चार कपडे आहेत की घरात, तिला काय कमी. निरमा भिजू देते, साबण भिजू देते, तसं निरम्यात पाणी गेलं तर ह्या काय भांडे पुण्याचं पत्र येईन ह्या भांड्यात. बोललं तर म्हणायचं लय बोलत ती सासू, नाही बोललं तर बघा हे. राघव काय करतोस? बरं दीदीला म्हणा चहा कर थोडा मला.
आरडू नको.
नाही कपाळाला माझ्या काही हिची तर पाना झालाय सगळा.
मावशी दौरा सुरू. आ, काय होतं या कपडे धुतले तर आता आणि तर ताईला सांगते तुमचं नाव.
गपची बसा, नाही तर लय तुझ्या नवऱ्याला सांगन मी. बस कर, आमच्या घरात कुडी करायची. हा चालली जावा इकडे कोपऱ्यात.
आता चालल्या गावाकडे बर का.
हो राहू दे बरं, आल्यावर चट पिळीन तिची. चालले माझ्या गावात. तिकडे तर आकाशाला गेली जावायले.
मावशी अजून केस काळे जर इथं चालल्या गावाकडं मावशी.
हो जाते आता. माझं गावात जाण्याचं आता सगळ्या जिल्ह्यात माहिती होतं मी चालले गावात म्हणून, गावात म्हणून. इथं ते
नुसतं व्हिडिओ काढतात, कुणी लाईक कमेंट करतं का नाही काय माहिती.
न करू बापडीची, माझ्या मनाचा आनंद आहे. तुला काय करायचंय ग? हा तुला काय करायचं?
बघतच की आम्ही बी.
काय बघतात? बघू वाटलं बघा, नाही बघू नका.
आता तसं म्हणल्यावर लोक बघायचे नाहीत बरं का.
नको बघू ती, ते म्हणजे लवकर जाईन मी गाडीत.
पुढे बसल्यावर लवकर जात.
पुढेच बसते आता.
तुला जायचं का आजी संग गावाकड?
चल की.
जा की,
अरे चल.
जा. तुझी मम्मी अशी बी मारती तुला, जा.
हो चल.
शाळा असते ना, शाळा असते.
हम्म शाळा असते
आणि सकाळी येडवण करतो का? टिकली कुठे इकडे माझी?
म्हणजे मम्मी ची भीती बी वाटते, शाळा बी बुडू वाटत नाही. मग तुझ्या मम्मीला कमून सोय सोय तू सकाळ सकाळ आवाज येतो रडल्याचा. हा
मला
मम्मीच त्रास देते लेकराला.
सगळ्या गलीत दहा धिंगाणा असतो तुमचा. हा, आणि पुन्हा म्हणायचं घरी लय माणसं येते ते.
अगं लोका काय ना आपलं ठिती झाकून आणि लोकाचं पाती वाकून. तुमच्यात नाही का लेकर? हां, ते आमच्यात लेकराच घरा नाही दुनियेत.
इतके असतात का आमच्या घराच्या बाहेर येतो का तुमचा? नुसतं रस्त्याला आलं की सुरू होतं कुजबुज कुजबुज कुजबुज, ऐकू येते आम्हाला.
किरकिर कर नको ग, ही टिकलीचं निघाला.
खाली बघा की.
किरकिरच करायली ही सकाळपासून. अगं
<laughs> ते काही निघना.
आता आता पर्स कुठं असेल माझी?
बघा बाई तुमची पर्स आणि सगळं घर बिरं लावून जा माय.
ओके. अगं बरं लाव.
काय राड आहे कपड्याचा बी तेव का तेव. खरं तुमच्या घरात लईच घाण आहे बरं.
अगं माय टेन्शन देऊ नको ना, बास ना, दुखाव मीठ टाकतीस माझ्या.
घरात किती तुम्ही दोघी दोघी बाया आहेत आणि एक कपड्याला घडी नाही.
अगं हम्म.
जाते मी बी मावशीच्या माग बघायला.
नको माय, काय बघ. अगं बाय माझं पर्स कुठं आहे ग?
बघू घरात. माय आत्ती राडा ग माय, हो का असला राडा हे.
अगं कामच करीत नाही ती, काय सांगायचं तुला, कामच करीत नाही, नुसती मोबाईल बघत ती. नाही तर गाडी आली काय की ग? हे माझं कुठे आहे पर्स?
जाऊ द्या माहिती भया चिडते, जा लवकर. काही न्यायचं नाही का तुम्हाला? तसंच चालत.
आता काय नाही आलं, बघते की पैसे पाण्याचं बघते.
आता भांडे कवा व्हायचेत माया मावशीचे.
आता बाय गाडी येऊन लावली ना.
मग हेडफोन कशाला लागते मावशी?
नुसतं दुखा मीठच चोळाईस माझ्या. सुनाला सांग माझ्या घरानं एवढं फोन निघते मावशी. आणि काय न्यायचं होतं मला? हे काय निघले? अरे
हेडफोन बिडफोन घेऊ द्या की त्यांना.
पैसे आहेत का याच्यात? पण गोळे एखादं लय डोकं दुखतं माझं. गोळी बघते बरं एखादी. गोळी आणल्या होत्या का गणनात ना?
इत इतकं फनफन केलं डोकं दुखन नाही.
तू मला लय टेन्शन दिलं. हा?
आई तो कंबर किती हलायली आज.
हा? हा?
तुमचा व्हिडिओच काढतो.
काय? लई मला टेन्शन दिलंय. झोका कुठं जाते?
जाऊ का मी बी? जाते की घरी आता. बाद झाला तुमचा कुटाणा करायचा, आता बघते माझं मी काम.
बरं
जा बाय तुम्ही, गाडी थांबली तिथं.
बरं, पुढं बसते मी, लवकर जाईन, मला लवकर जायचं.
बसा बसा पुढं बसा, कुठं बसायचं बसा.
पुढंच बसते बाई. गोळी हे डोकं दुखायलं, असं टेन्शन दिलं मला सुनानं आज.
असं आता शेतकऱ्यांच्या हम्म.
दुनिया फिराडा नुसतं ही राडा बघून माझं डोकं उठलंय बघ.
बरं काय होते तुम्हाला काय प्रॉब्लेम बघू द्या ना मला.
काय करू आता, ऐकत नाही का काय? नाही नुसतं राहू दे, काय जे असेल ते असेल.
चालल्या बाई मावशी, आम्ही कशाला थांबावे. चला मी बी जाते आता.
येईन ना आता आणि का बस
नग आता तुम्ही म्हणलात ना लई गप्पा मारितात, आता नाही बाई यायचे तुम्ही आल्याशिवाय.
का अगं उग उठून बोलायला.
आता तुम्ही आल्यावरच येईन.
अरे मी कुठं बसणार? म्हणजे पुढं लवकर जाईल, लवकर जाईल मी.
जा की माय लवकर मावशी.
बसा बसा.